लाडक्या बहिणीची केली घाई, माझी महिला सुरक्षित नाही. शिंदे सरकारचा सुरक्षित नाही. लाडक्या बहिणीची केली घाई, माझ्या महिला सुरक्षित नाही. न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
अरे निषेध असो, निषेध असो. अरे.
काल बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. ज्या वेळेला आपण पालक म्हणून आपल्या मुलाबाळांना शाळेमध्ये चांगलं वातावरण देण्यासाठी म्हणून बाहेर पाठवतो, जर का त्या शाळेमध्येच त्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर मला असं वाटतं सरकार तर ह्या माध्यमातून निष्क्रिय ठरलेलंच आहे. आज आपण बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत अत्याचार हे महिलांवरती दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. रोज आज एक घटना घडली, उद्या सुद्धा एक घटना घडते आहे. आज असंख्य महिला माझ्या त्या ठिकाणी मदतीचा हात मागत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आज इतके व्यस्त झालेले आहेत, पण माझी बहीण सुरक्षेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही त्या ठिकाणी सुरक्षित करण्याचा कुठली तरी योजना त्यांना राबवावीशी वाटली नाही. पंधराशे रुपये खात्यामध्ये देण्यासाठी त्यांना योग्य वाटले, पण कुठेतरी माझ्या महिलेला सुरक्षा सुरक्षित कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ह्याच्याकडे जर का मला असं वाटतं सरकारने लक्ष दिलं असतं तर कदाचित बदल आपल्याला दिसला असता. आज उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, गृहमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काल सांगितलं की एस आय टीच्या माध्यमातून त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण असे घटना वारंवार घडत असताना फक्त एका घटनेच्या वरून तुम्ही जर का एस आय टी नेमत असाल तर असे घडणाऱ्या अनेक घटनांवरती सुद्धा आपण एक प्रमुख समिती नेमून त्याच्यावरती लवकरात लवकर कठोरातली कठोरात शिक्षा आपण सुनावली पाहिजे. आणि शिक्षा आमच्या सगळ्यांकडनं हीच असणार आहे की आपण त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे.